नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. गेल्या दोन वर्षापासून शेतकरी डिमांड करत होते, कोबी फ्लावर पिकामधील व्हिडिओ शेतकऱ्यांना पाहिजे होता आणि आजचा हा पहिलाच व्हिडिओ कोबी पिकातील मी देतोय. साधारणतः एक पंचावन्न साठ दिवसाच्या कोबी प्लॉटच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. ही कोबी पावसाळी तयार होत असताना दांड्या करपा असेल, त्याचप्रमाणे मकडी रोग असेल, त्याचप्रमाणे कंदाचं पोषण होत नाही. मग त्या संदर्भात आपण सुरुवातीपासून कसं कामकाज केलं पाहिजे आणि आजच्या कंडिशनला सुरू असलेल्या पावसात कंद वळत असताना किंवा तयार होत असलेल्या कोबीमध्ये आपण बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची काय फवारणी केली पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायच्या अगोदर मी ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, आम्ही सगळे उभे आहोत या ठिकाणी शेतकरी आहेत, प्रथमतः त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, शरद पुंजाजी सोनवणे, राहणार मनेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आज पोळ्याच्या दिवशी दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला हा व्हिडिओ घेतोय. भरपूर शेतकऱ्यांची डिमांड होती आणि ज्या ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आहे त्या शेतकऱ्याची देखील डिमांड होती की कोबी खूप सुंदर झाली, सिन्नर तालुक्यामध्ये खूप अडचणी येत आहेत पण आपली कोबी सुंदर झाली, सर एकदा व्हिजिट करा. आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी व्हिडिओ घेत असताना, व्हिजिट करत असताना या पिकामध्ये ज्या वेळेस आपण जर बघितलं अशा पद्धतीने कण तयार होतोय. अजून याला दहा ते बारा दिवस बाकी आहे, हा कण तयार झालेला आहे. म्हणजे या पिकामध्ये टोमॅटो किंवा इतर भाजीपाला पिकासारखी अडचण येत नाही, परंतु सत्तर ऐंशी टक्के हार्वेस्टिंग होत असताना या वर्षीची जर अडचण आपण बघितली, दांडा करपा असेल, कड करपा असेल, त्याचप्रमाणे कंद सडतोय, खालून देठ सडतोय, मग अशा वेळेस आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात मी बोलणारच आहे. त्या अगोदर शेतकऱ्याची प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेऊ. दादा, आपण कोबी पीक पहिल्यांदा घेताय का?
हो सर, मी सुरुवातीला पहिल्यांदाच ये म्हणजे पूर्ण आयुष्यामध्ये टोमॅटो वगैरे बाकी शेती केली, पण कोबीचं पीक मी पहिल्यांदा घेतोय. आणि एक मनात भीती पण होती की आपल्याला जमेल का, कारण खूप जणांचा अनुभव असा आहे की एका रात्रीतून निम्माच्या प्लॉट जातो, सडवा येतो, तर हार्वेस्टिंगला आल्यानंतर त्याचं खराब होऊ शकतो बा, तीच एक धास्ती होती मनात.
काय वाटलं? बरोबर
परंतु आज तिला आता प्लॉट कंप्लीट एक एकसष्ट दिवसांचा आहे आणि हार्वेस्टिंगला तो तयार आहे, पण अजून तरी मला कुठं काही वाटत नाही.
तयार आहे. म्हणजे तुमच्या या पूर्ण सिन्नर तालुक्यामध्ये असेल, संगमनेरचा भाग असेल, मकडी रोग असेल, करपा, दांडा करपा, साईडनी पानं खराब होता आणि प्लॉट खराब होतो, तुम्हाला काही जाणवलं?
आणि हो. नाही सर, मला एक पण मित्र मित्र वगैरेंनी पण लावलेली आहे, पण त्यांच्या प्लॉटमध्ये दिसतंय, पण आपल्या प्लॉटमध्ये मी नियमित शेड्यूलनुसार जी स्प्रेइंग वगैरे दिली त्यानुसार तर आत्तापर्यंत काही नाही.
नक्कीच मित्रांनो, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली, त्यांचा मोबाईल नंबर देखील जाणून घेऊ. दादा, आपला मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास सव्वीस बारा अडोतीस.
बऱ्याचशा वेळा मी कोबीचा व्हिडिओ पहिल्यांदाच देतोय, परंतु कोबी वर्गीय पिकामध्ये कांदा असेल, कोबी असेल, कंदवर्गीय पिकांमध्ये अद्रक असेल, या पिकांमध्ये हा जो प्रॉब्लेम येतो की सडवा असेल, खाली कंद खराब होतोय, कोबी खराब होते, फ्लावर खराब होते, अळी नियंत्रणासाठी आपण वेगवेगळ्या फवारण्या करतो, त्या मी सांगणार नाही. परंतु या सातत्याच्या पावसामध्ये करपा रोग असेल, कडकरपा असेल, मकडी रोग असेल, याच्यापासून सुटकारा मिळण्यासाठी एक दोन ते तीन फवारण्या मी या ज्या शेतकऱ्याला दिल्या, ज्या प्लॉटमध्ये आहेत त्या तुम्हाला सांगतो. प्रामुख्याने ज्या वेळेस पंधरा वीस दिवसाची कोबी होईल, ड्रिपचं ॲप्लिकेशन असेल, ड्रिपमधून पंधरा वीस दिवसाला तुम्ही एकरी एक लिटर सुडोमोनस, एक किलो टचअप आणि एक किलो गूळ जर दिला आणि ज्या वेळेस कोबी आपली साधारणतः पानं व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी तयार होत आहेत आणि मग ते पानं तयार होत आहेत, कंद वळायला पंचवीस तीस दिवसाला सुरुवात होते, त्याच वेळेस बुरशीनाशक खूप महत्त्वाचं आहे. ते बुरशीनाशकचे फवारण्या एक आठ दिवसाच्या अंतराने दोन जर फवारण्या घेतल्या, पहिली फवारणी त्या ठिकाणी टचअप पाचशे ग्रॅम, मेलिड्यू पाचशे ग्रॅम आणि प्रोक्लेम शंभर ग्रॅम. त्यानंतर एक चार पाच दिवस जाऊ द्या, अल्ट्राबॅक अडीचशे ते तीनशे मिली आणि कोसाईड दोनशे ग्रॅम मध्ये कीटकनाशकच्या फवारण्या घ्या. वाफा असेल त्या ठिकाणी, फ्लड इरिगेशन असेल त्या ठिकाणी तुम्हाला पंचवीस तीस दिवसाला खताचा बेसल डोस देत असताना एकरी पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो, पन्नास किलो अठराशे चाळीस आणि पन्नास किलो एम पी एवढा एकच डोस द्या. आणि त्यानंतर जसाही कंद वळायला लागला, चाळीस पंचेचाळीस दिवसाचा झालेला आहे प्लॉट आणि पुढच्या वीस दिवसात हार्वेस्टिंग करायची साठ पासष्ट सत्तर दिवसाला, त्यावेळेस दोन फवारण्या आठ दिवसाच्या अंतराने पहिली फवारणी घ्या सक्षम पाचशे मिली, तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. मध्ये परत एकदा कीटकनाशक आणि बुरशीनाशकचा स्प्रे घ्या. शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये पोटॅशियम सोनाईट एक किलो, बोरान शंभर ग्रॅम आणि रोको दोनशे ग्रॅम. पानं टवटवीत राहतील, चांगलं वजन त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. आणि कोबीवर्गीय पिकामध्ये, कोबी कंद पिकामध्ये कोबीचं वजन चांगलं मिळालं आणि रेट आपल्याला आठ ते दहा रुपये किलो मिळाला तरी चांगल्या पद्धतीने आपल्याला पैसे झाल्याशिवाय राहत नाही. परंतु त्यासाठी शंभर टक्के उत्पादन आपल्या हाती लागलं पाहिजे, चांगलं हार्वेस्टिंग आपलं त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत असताना हे साठ पासष्ट अगदी कमी दिवसात नगदी पीक म्हणून आपण बघतो, चांगले पैसे आपल्या हातात येण्यासाठी अशा पद्धतीने काम करणे गरजेचं आहे. परत एकदा शरदजी सोनवणे तुमच्याकडे येतो, शेवटचा प्रश्न विचारतो. कोबी असेल, टोमॅटो असेल, इतर भाजीपाला पिकांमध्ये तुम्ही मार्गदर्शन घेतलं, कोबीला पहिल्यांदा घेतलं, तुमच्या संपूर्ण सिन्नर तालुक्यात कोबी पिकामध्ये भरपूर अडचणी आल्या, परंतु एकंदरीत गेल्या दोन वर्षापासून डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्ही घेताय, सातत्याने मार्गदर्शन घेण्यापाठीमागचं कारण आणि ते घेतल्यानंतर तुम्हाला काय बेनिफिट झाले, इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
हो. सर, डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यापासून माझं उत्पन्नात वाढ झाली आणि खर्चात कमी झाली आहे आणि उत्पन्न आपल्याला जसं पाहिजे तसं मनाला कुठलंही पीक जर चांगलं असेल तर काम करण्याची पण मजा येते. आणि नवीन पीक जर घेत राहिले आपण, तुमच्या म्हणण्यानुसार दररोज मार्केटला कुठला तरी भाजीपाला गेला पाहिजे आपला.
गेला पाहिजे.
त्या अनुषंगाने जर जे जुने शेतकरी दुग्ध व्यवसाय करायचे त्यांचं रोज दूध जायचं आणि त्याचे नगदी पैसे हातात यायचे, त्यानुसार या असे नवीन नवीन पिकं घेतले पाहिजे आणि ते जर योग्य मार्गदर्शन जर असेल तर निश्चितच त्याचा आपल्याला फायदा होतो आणि पीक चांगलं येतं.
नक्की शेतकरी मित्रांनो, खूप मोलाचा सल्ला दिला. दुग्ध व्यवसायामध्ये रोज आपण दूध टाकतो, रोजी आपली त्या ठिकाणी रोज काहीतरी आपल्याला पैसे हातात येतात. तसंच सातत्याने रोज आपला भाजीपाला मार्केटला कसा जाईल, मग आपल्याकडं जर दोन चार एकर तीन एकर शेती असेल, चार बिघे असेल, दोन एकर असेल, एक एकर असेल, वेगवेगळे पिकं थोडे थोडे लावून आपण सातत्याने भाजीपाला मार्केटमध्ये जर नेला तर आपल्याला सातत्याने पैसे आपल्या हातात खेळते राहतील आणि आपलं भांडवल आपल्या हातात राहील आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला नफा त्या ठिकाणी मिळत राहील. एवढाच एक सल्ला आजच्या व्हिडिओमधून देतो. व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा सगळ्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल, पहिला व्हिडिओ कोबी वर्ग पिकामध्ये फ्लावर कोबीमध्ये आजपर्यंत व्हिडिओ दिले नाही, हा पहिला व्हिडिओ तुम्ही बघत असताना हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका, कारण सबस्क्राईब जर केला तर तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ त्या ठिकाणी बघायला मिळतील. एवढंच सांगतो. व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. दोन हजार चोवीस हे वर्ष असं आहे की डिसेंबर एंड जानेवारी पंचवीस पर्यंत भाजीपाल्याचे दर खूप चांगले राहतील. त्यासाठी आपल्याला भाजीपाला भाजीपाला पिकामध्ये सातत्याने सातत्य कसं ठेवायचं, खडतर प्रवासामधून आपलं पीक कसं वाचवायचं, त्यासाठी योग्य डायरेक्शन योग्य मार्गदर्शन घेतल्याशिवाय राहू नका. नमस्कार.